कशाचं काम आहे अण्णासाहेब?
तुम्हाला काय करणं, मला कारण तर सांगा. कारण काय भाऊ तुम्ही काय
नाही, गावाचं काम आहे बुवा. कशाचं काम चालू आहे?
विठ्ठल मंदिराचं काम आहे.
विठ्ठल मंदिराचं.
हां.
कोणत्या योजनेतून आहे?
ते पर्यटनमधून आहे.
पर्यटन मंदिरात. बरं बरं. विठ्ठल मंदिराच्या बाजूलाच आपण आलेलो आहोत आणि वाघूर नदीच्या तीरावर.
घ्या पटापट लवकर.
परंतु या ठिकाणी असं दिसून येतं की विठ्ठल मंदिर आणि संबंधित होणारं काम याच्यामध्ये अंतर आहे. याबद्दल काय सांगाल अण्णासाहेब?
काहीच नाही. मी काही मला काही मी मला काही मी उत्तर देत नाही. काही विचारता कशाला? तुम्हाला गावाचं काम होतं ते चांगलं दिसत नाही का? काय लागतं विचारता? चार प्रश्न विचारायचे. त्याचा स्ट्रक्चर तयार होईल, त्याचा आराखडा तयार होईल, कसं घेता येईल, काय घेता येईल ते पाहतील इंजिनियर लोक. आपण फक्त मागणी केली आहे, देश महाजनने काम मंजूर केले आहे. आता कसं घ्यायचं, काय करायचं ते ठरवतील.
परंतु इथं पर्यटन मंडळातून 1.5 कोटींचं कामाचा नामफलक दिसतो आहे.
हां.
परंतु हा 25-15तून होणारा सभामंडप आहे असं समजतं आहे.
आता तो वेगळा, हा वेगळा. तुम्ही असं बंद करा तो फोन.